Friendship Day ला Friends अचानक घरी आले तर बनवायचं काय ही गडबड होते ना, तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आज आपण बनवणार आहोत Café स्टाईल Burger आणि Crispy Potato Wedges. आलू टिक्कीसुद्धा घरीच होणार आहे, तेही झटपट, जास्त तामझाम नाही. तर चला पटकन किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी बाउलमध्ये बॉईल पोटॅटो घेतले, 3 मीडियम बटाटे आहेत जे आपण बॉईल करून घेतले आहेत आणि स्मॅश करून घेतलेत. त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला, बॉईल कॉर्न, कॅरेट किसलेलं, पनीर घेतलेलं आहे, एक प्रोटीन रिच आणि एक वेगळा टेस्ट यावं म्हणून पनीर घेतलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूया चवीनुसार मीठ, लाल तिखट, थोडीशी हळद, अगदी पिंच ऑफ कोरिएंडर पावडर. तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला पण ॲड करू शकता, चाट मसाला पण ॲड करू शकता. मी थोडंसं ब्लॅक सॉल्ट ॲड केलेला आहे. तर कसं व्हेरिएशन द्यायचं, किंवा मॅगी मसाला असेल तर तो पण तुम्ही ॲड करू शकतात, एक वेगळी टेस्ट येण्यासाठी. आता थोडेसे भिजवलेले पोहे घेतलेले आहेत जेणेकरून एक बाइंडिंग येईल. आणि 2 चमचे मी इथे राईस फ्लावर घेतलं आहे, कारण की मला असं वाटलं की थोडंसं मिश्रण सैलसर झालं आहे म्हणून. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया आणि याच्या आपण पॅटीस बनवूया. एकदम झटपट होतो. जर पोटॅटो बॉईल असेल, एकीकडे पोटॅटो बॉईल करत असताना दुसरीकडे आपण भाज्या कट करून घेतल्यात की अगदी झटपट ही टिक्की रेडी होते. टिक्कीचा शेप देऊन झाल्यानंतर ते आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात, पण शॅलो फ्राय ऑप्शन जास्त बेटर आहे. तर एकदम मीडियम आचेवर हे 5 ते 10 मिनिटं आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. एक बाजू झालेली असताना दुसरी बाजू टर्न करून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. याचा कलर मस्त गोल्डन आला पाहिजे. तुम्हाला जर क्रिस्पी हवं असेल तर अजून 5 मिनटं होऊ द्या, म्हणजे याचे आउटर्स छान क्रिस्पी होतील. तर अशा पद्धतीने सगळ्या टिक्कीज झाल्यानंतर त्या टिक्कीज आपण काढून घेणार आहोत आणि साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पोटॅटो वेजेसची तयारी करूया. पोटॅटो वेजेससाठी ॲक्च्युली स्मॉल पोटॅटोज हवे, पण मी इथे मीडियम साईजचा पोटॅटो घेऊन असा फ्रेंच फ्राईज कसं कट करतो अगदी तसा लांब लांब कट करून घेतलेला आहे. आता हे मी डायरेक्टच बनवते शॉर्टकट मेथडने. पॅनमध्ये तेल घेतले, त्याच्यामध्ये डायरेक्ट पोटॅटो वेजेस बॉईल न करता टाकलेले आहेत. जनरली बॉईल केलं जातं, बट पटकन व्हायला पाहिजे म्हणून मी जस्ट शॅलो फ्राय करून घेते आहे. आणि याला आता झाकण ठेवून 10 मिनटं वाफ काढून घेऊया. 10 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकतात की हे छान असे आपले झालेले आहेत. तर याला फार वेळ लागत नाही, पटकन होतात. सॉल्ट मी आधीच ॲड केलेलं होतं, व्हिडिओ स्किप झालेला आहे पण मी सॉल्ट ॲड केलेलं होतं. आता मी थोडीशी रेड चिली पावडर आणि मिक्स्ड हर्ब्स ॲड केलेले आहेत. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर रेड चिली फ्लेक्ससुद्धा तुम्ही ॲड करून घेऊ शकतात. मी स्किप केलं आहे because मला तिखट कमी हवं होतं म्हणून. याला 2 मिनटं आपण परतून घेऊया आणि रेडी झालेले आहेत पोटॅटो वेजेस. छान क्रिस्पी आणि झटपट असे पोटॅटो वेजेससुद्धा आपण रेडी करून घेतलेले आहेत. आता आपण बर्गर असेंबल करायला घेऊया. बर्गर बन घेतलेला आहे, त्याला मधोमध कट करायचा आहे. आता हा बन तुम्ही तव्यावर हलकासा भाजून घेऊ शकतात. मी डायरेक्ट यूज केलेला आहे, पण हलका भाजून घेतला तर त्याचं टेक्स्चर छान होतं. अगदी खूप सॉफ्ट नाही राहत आणि खातानासुद्धा तो पडत नाही ब्रेड, म्हणून हलका टोस्ट करून घेतलं तरी चालेल. याच्यावरती मेयोनेज आणि टोमॅटो सॉसचं मी मिक्स करून घेतलेलं आहे, किंवा तंदुरी मेयो असेल तर ते सुद्धा यूज करू शकतात. पिझ्झा सॉस पण लावू शकतात एक वेगळ्या टेस्टसाठी. आता आपण मेयो लावून घेतल्यानंतर त्याच्यावरती अनियन्स रिंग टाकलेल्या आहेत, अगदी पातळ पातळ केलेल्या, आणि काकडी टाकून घेतलेली आहे. आता मी टोमॅटो स्किप केला आहे, पण तुम्ही टाकू शकतात तुम्हाला हवा तर. आणि याच्यावरती पॅटी टाकून घेणार आहे. लेट्यूससुद्धा जाणार, कारण की लेट्यूस अगदी बर्गर आपण जे रेडीमेड आणतो त्याच्या अगदी कांदा टाकायच्या आधी सॉस लावल्यानंतर लेट्यूस पण टाकलं जातं, पण ते पण मी स्किप केलं कारण की मुलांना फारसा आवडत नाही म्हणून मी मुलांच्या हिशोबाने बनवलं. पॅटी टाकल्यानंतर त्याच्यावरती आपण इथे चीज टाकून घेतलेलं आहे आणि वरती लेअर लावून बघा किती झटपट असा बर्गर रेडी आहे. पॅटी रेडी असेल तर बर्गर असेंबल करायला फार वेळ लागत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, रीना होम किचनला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.